तुम्ही हिंदू आहात म्हणून तुम्हाला गोळी घालतोय, सांगा त्या मोदीला, असा बोललाय तो आतंकवादी. काश्मीरमध्ये आत्ता जस्ट घटना न्यूजमध्ये ऐकली, एकदम सुन्न झालंय. तुम्ही कितीही चांगलं करा कोणासाठी, कितीही काही करा, तुम्ही विषय सोडून द्या हिंदू मुस्लिम, तरी मुस्लिम विषय हा तुमच्या जीवनातून जाणार नाही, कारण सत्यच आहे. तुम्ही फक्त संविधान करा, संविधानिक लढाई लढा. ज्या दिवशी म्हणतो ना 400 के पार, जर इस्लामिक स्पष्ट मुसलमान जर एवढ्या बहुमतांनी जर विजय झाले ना, गेली तुमची कोर्ट, गेली तुमचं संविधान. फक्त शर्यत कानून लागू करायला घाबरणार नाहीत, कारण त्यांचं पूर्णपणे त्यांच्या धर्मावर विश्वास आहे, पूर्णपणे त्यांचा ट्रस्ट, पूर्णपणे ते त्यांना झोकून देतात. 100% इस्लामिकमध्ये शिकलेला हा सगळ्यात क्रूर मानवतावाद करू शकतो. याचं उदाहरण तुम्ही स्वतः त्या धर्माचा अभ्यास करून करू शकतात. काहीच नाही, तुम्ही कितीही विरोधात बोला तरी तुम्हीच तोंडावर पडणार आहे. तुम्ही कितीही त्यांच्याबद्दल चांगलं बोला तरी तुम्हीच तोंडावर पडणार आहेत, कारण तुम्ही हिंदू आहात, तुम्ही मूर्तिपूजक आहात आणि तुम्ही अंधभक्त आहात, म्हणून तुम्हाला गोळी घालण्यात येईल. तुम्हाला वाटत असेल हा मोदी गुजरातला दंगे करून जिंकून आलाय, भारतात तो मोठ्या पदवर आहे, बरोबर, पण तो फक्त एकच कारणाने मुसलमानाच्या टार्गेटमध्ये, कारण तो हिंदू आहे, बस. चला ठीक आहे, तुम्ही मोदी साईडला ठेवा, ते जे काश्मीरला फिरायला गेलते त्यांनी तुमचं काय बिघडवलं होतं? अरे तुमच्या काश्मीरमध्येच तो तुमच्या लोकांना पैसे देत होता ना, तिथं फिरायला गेलता, तिथं हॉटेलमध्ये राहत होता, तिथं हॉटेलमध्ये खात होता, तुमच्याच लोकांना पैसे देत होता ना. तुम्हाला फक्त काही हिंदूंचा पैसाच लागणार आहे का? इतके टुरिस्ट गेले, त्याच्यातला हिंदू बघून तुम्ही मारला.
आता त्याच्यात भारताचा मुस्लिम नव्हता, पाकिस्तानचा मुस्लिम होता, पण मुस्लिमच होता. करा करा करा.